माझी माझी कन्या मयुरी राऊत महिला अधीक्षक अधीक्षक इथे जळगावमध्ये काम करत होती. तिला कसलाही आजार नव्हता. तिचे मिस्टर इथे जे झेडपीला डेप्युटी सी ओ म्हणून काम करत करताय. पण माझा असा स्पष्ट आरोप आहे की माझी मुलगी ही प्रशासनाचा बळी ठरली गेली. प्रशासनाच्या गलथानपणामुळे माझ्या मुलीचा बळी गेला. माझ्या दोन नाती रस्त्यावर आल्या. मी मुलीचा त्या मुली मुलीचा वडील पिता बोलतो मी. त्याचं कारण सांगतो. डेप्युटी सी ओ माझे जावई तिथं काम करत गेली साडेतीन वर्षापासून काम करताय. गेल्या तीन वर्षाचं अडीच वर्षाचं काम त्यांचं उल्लेखनीय आहे. अगोदरचे जे सी ओ होते त्यांनी शेरे मारलेली खूप कौतुकास्पद कामगिरी होती. हा एक वर्षापूर्वी आलेला हा नवीन सी ओ हा I A S अधिकारी, मला खूप वाईट वाटूशी बोलूशी वाटतं त्याच्याबद्दल, पण अधिकारी आहे पण त्या लायक नाही तो. इतका टॉर्चर करतो करायचा माझ्या जावयांना, डेप्युटी सी ओला, म्हणजे I A S ऑफिसरचा पॉवर दाखवायचा.
नाव काय होतं?
ना मला माहीत नाही, मी त्याचं तोंड पण पाहिलं नाही.
मिस्टर अंकित, मिस्टर अंकित म्हणून. मिस्टर अंकित.
कोणतरी मिस्टर अंकित का अनिकेत का अंकित आहे, कारण आता पण इतका हॅमर केलं त्यानं, माझे जावई डायरेक्ट फ्रस्ट्रेट झाली. इतके फ्रस्ट्रेट झाले की घरची फॅमिली डिस्टर्ब झाली, माझी मुलगी डिस्टर्ब झाली. त्यांना मानसोपचार तज्ज्ञाची मदत घ्यावी लागली. गेली सहा महिन्यापासून ट्रीटमेंट घेत होते. पण ह्या हो आणि ह्या माणसाला त्याची काही फिकीर नव्हती.
कोणाला? मिस्टर राऊतांना
पंधरा दिवसापूर्वी सिक लीववर आजारपणाच्या रजेवर पण गेले होते, त्यामुळे तरी त्यांना फरक पडेल. कामावर रुजू झाले, त्यांना काही फरक पडला नाही. त्यांनी अजून टॉर्चर करायचं काम सुरू केलं. अजून म्हणजे मी तर म्हणतो तो I A S अधिकारी आहे, त्याला चौथीच्या मुलाला जे बोलता येतं तेवढी सुद्धा अक्कल नसावी, काही खालच्या थराचा बोलायचा. इतका टॉर्चर, इतकं कामाचं प्रेशर, काय स्वतः काही काम करीत नसावं असं मला वाटतं. पण आणि मी आम्हाला आता ऐक असं आहे काय, यांच्या अगोदरचे जे अधिकारी होते त्यांना सुद्धा त्यांना वेडे केलेले, त्यांनी सायक्रेटीच्या एक दोन लोकांनी घेतलेले आहे ट्रीटमेंट.
कशाबद्दल टॉर्चर केलं जायचं?
त्याला टॉर्चर तुम्हाला काही कळत नाही, तुम्ही काम करत नाही.
नाकामी म्हणायचं, नाकाम.
निकम्मा म्हणायचो, हिंदी तो भैटा आहे, उत्तर भारतीय असं वाटतंय तो. त्याला इथं आणा आमचं असं.
आम्ही स्वतः राऊताची ती मुलाखत व्हिडिओद्वारे घेतलेली आहे, ती आमच्याकडे क्लिप पण आहे.
हा
तर त्यांनी कोणी कोणी मला त्यांना त्रास दिलेला स्वतःला, ती आमच्याकडे क्लिप पण आहे.
हा आणि आमचे जावई एकदम शांत स्वभावाचे आणि अगोदरच्या सीओचे शेरे खूप चांगला अधिकारी म्हणून काम करणार.
आणि या मयुरीताईने त्यांना परवाला पण ट्रीटमेंटला आणलं होतं हॉस्पिटलमध्ये, त्यानंतर पुन्हा काल पण दवाखान्यात आणलं होतं.
काल दवाखान्यात त्यांना अति झालं, माझ्या मुलीला हॉस्पिटलमध्ये सहन नाही झालं, तिलाच अटॅक आला.
हा, पण आणि केवळ
उपचारासाठी त्यांना घेऊन आली मानसोपचार, त्या हॉस्पिटलमध्ये तिलाच अटॅक आला आणि ती तिथं गेली. माझी म लेकरं रस्त्यावर आणली या माणसानं. त्याला पहिले त्याच्यावर कायदेशीर कार्यवाही करा, झाली पाहिजे.
त्यांच्यावर कारवाई झाल्याशिवाय आम्ही बॉडी ताब्यात घेणार नाही.
आम्ही डेड बॉडी इथून उचलणार नाही. कलेक्टर का सुद्धा नेलं होतं यांना, कलेक्टरनं काय सांगितलं त्याला हे कलेक्टरनं पण सांगावं. कलेक्टर पण याच्यात म्हणजे यां त्यांचा पण रोल आहे. म्हणजे त्यांनी मी आज
केवळ आणि केवळ आमची मुलगी एकदम चांगल्या याच्यातली असताना सुद्धा म्हणजे ती राऊतांना साहेबांना समजून सांगायची नेहमी नेहमी का तुम्ही याच्यातून बाहेर या, परंतु हे नेहमी नेहमी साहेबांनी तिला टॉर्चर केल्यामुळं
हो ती ती एक अधिकारी होती, ती काय अडाणी नव्हती, पण तिला मिस्टरांचे हाल सहन झाले नाही. आम्हाला पण सांगत होते. आता आम्ही काय म्हणायचं, मी येतो, मी शेतकरी आहे स्वतः, म्हटलं मी येतो तुमच्या साहेबांक, त्यांना त्यांच्या पाया पडतो, दर्शन कर नका तुम्ही त्रास देऊ, आमची चारशे किलोमीटर दूर राहतात आमची मुलं मुली आमच्यापासून. हं नाही म्हणे पप्पा तुम्ही येऊ नका, तुमचा काय तुम्ही साधी माणसं आहेत म्हणे, आमचं वरचं हाय लेवलचं काय असतं. कसं झालं, माझी मुलगी गेली हो, बळी गेला माझ्या मुल या या सीओ हरामखोर सीओमुळे. राऊत साहेबांची तब्येत सिरियस आहे एकदम, त्यांना त्यां ते ॲडमिट आहेत.
हे हे बघा, ही राऊत साहेब स्वतः दवाखान्यात ॲडमिट असताना त्यांचे व्हिडिओ.
ते त्यांची मानसिकता बिलकुल म्हणजे आता खूप खरा खालावलेली.
त्यांनी काय त्यांनी काही उडी वगैरे घेतली असं काही?
हो हो
प्रयत्न केला, ज्यावेळेस बायको स्व अहो स्वतःच्या डोळ्यात देखत बायको गतप्राण होते, काय करील माणूस. पाचव्या मजल्यावर ब त्या हॉस्पिटलच्या कर्मचाऱ्यांनी त्यांना खाली आणलं, त्यामुळं ते सुदैव त्यांचं ते वाचले.
आज दोन मुली आज उघड्यावर आहेत, म्हणजे प्रपंच.
हे बघा ना, छोट्या छोट्या मुली, लहान लहान मुली उघड्या रस्त्यावर आले हो. हं आपल्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील असतील किंवा आपले महाजन साहेब असतील, लक्ष द्या म्हणावं कमीत कमी, त्यांनी लक्ष द्यावं अशी विनंती करतो त्यांना. आणि ह्या अधिकाऱ्यावर कारवाई झालीच पाहिजे,
त्याशिवाय आम्ही बॉडी इथून नेणार नाही.
त्याशिवाय आम्ही बॉडी इथून हलवणार नाही. त्याला इथं बोलवा.
हां, आम्ही पंचवीस तीस लोक ना संगमनेरवर म्हणजे चारशे किलोमीटर इथं आलेलो आहे. रात्रीपासून आम्ही इथं थांबलेलो आहे. अजून आम्हाला काही बॉडी आम्ही घेतलेली नाही. त्यासाठी आम्ही अगोदर प्रशासनाला सांगतो की जोपर्यंत शिवर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही बॉडी ताब्यात घेणार नाही. आणि हे जे राऊत साहेबांना म्हणजे देवेंद्र राऊत साहेब त्यांच्या हात त्यांना क्लार्कचं सुद्धा काम ते स्वतः करायचे, त्याच्यामुळे ते डिप्रेशनमध्ये आलेले जास्त दुर्लक्ष. त्याच्या खालचा तो काम कामगार होता त्यांनी कामच नाही केले, स्वतः त्यांनी केलेले सगळे कामं.
नाही नाही, कितीही कितीही काम केलं तरी निकमा म्हणायची, हा कुठला आहे असा हा हा कोणता न्याय आहे?
तरी हा म्हणजे स्वतः त्यांनी सांगितलं बाईटमध्ये का मला त्यांनी असं म्हणजे पाच पंचवीस लोकांमध्ये असं गलिच्छ वागणूक दिली, स्वतः असे खालच्या थरात बोलले गेले, त्याच्यामुळे ते डिप्रेशनमध्ये गेले. आणि डिप्रेशनमध्ये गेली गेल्यामुळे ते दवाखान्यात नेलं, दवाखान्यात नेलं असता मग ते ते रिपेअर म्हणजे लवकर कवर नाही झालं, कवर न झाल्यामुळं ही आमची कन्या गेलेली आहे. ही आमचा स्पष्ट आरोप आहे शिववरती.
नाव काय तुमचं?
आरोप नाही, हे सत्य आहे.
नाव काय तुमचं?
मी संजय खैरनार,
नातेवाईक.
हो नातेवाईक आम्ही संगमनेरचेच.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या केसरीराज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करून नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तसेच चॅनलवरील बातम्या आवडल्यास शेअर करायला विसरू नका.